तर लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेली पवित्र इंद्रायणी नदी आज पुन्हा एकदा फेसाळली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नदीच्या प्रदूषणात वाढ होते. वारंवार याबाबत प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील परिस्थिती जैसे थेच असल्यानं वारकरी बांधवांमध्ये नाराजीचा सूर आहे. या प्रदूषित नदीच्या काठावरनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या पवित्र इंद्रायणी नदीला लागलेलं प्रदूषणाचं ग्रहण थांबायचं काही नाव घेत नाही. अनेक वर्ष उलटले तरी इंद्रायणी नदीची परिस्थिती अजून जैसे तेच आहेत. वारंवार ही नदी प्रदूषित होते. प्रशासनात या अ, संदर्भात तात्पुरत्या स्वरूपात उपाययोजना करतं, मात्र महिन्या दीड महिन्यात पुन्हा परिस्थिती तशीच निर्माण होते. याच इंद्रायणी नदी काठी असलेल्या अनेक औद्योगिक कंपन्या त्यातील रसायन मिश्रित पाणी आणि मैला मिश्रित पाणी या नदीमध्ये सोडलं जातं. त्यानंतर या नदीची अशी अवस्था होते. आता या पवित्र इंद्रायणी नदीमध्ये आषाढी वारी, कार्तिकी एकादशी आणि ज्यावेळेस वारकरी या देवाच्या Alandiमध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी येतात तेव्हा याच पवित्र इंद्रायणी नदीमध्ये ते स्नान करतात. मात्र त्यांना याबाबतची कल्पना आहे का? अशा प्रकारे या नदीची दुरावस्था झाली, याला जबाबदार कोण? वारंवार या संदर्भात स्थानिक ग्रामस्थ, वारकरी बांधव यांच्या वतीने आंदोलनं केली जातात, उपोषणे केले जातात, मात्र कुठल्याही प्रकारची सुधारणा होत नाही. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी याबाबत अधिवेशनात सुद्धा ठराव मांडले, मात्र तरी देखील कुठल्याही प्रकारची सुधारणा झाली नाही. प्रदूषण नियंत्रण मंडळाने या नदीला प्रदूषित नदी म्हणून जाहीर केलं. या नदीतील पाणी पिण्यास आणि वापरास अपायकारक असल्याचं सुद्धा जाहीर केलं आहे. आता या नदीमधील जे ऑक्सिजनची पातळी ते पूर्णपणे कमी आहे, त्यामुळे या नदीतील जे जैवविविधता आहे ती पूर्णपणे नष्ट झालेली आहे. आता या नदीमध्ये जे लोक मासे पकडतात, अनेक महिला देखील या नदीमध्ये कपडे धुण्यासाठी येतात, मात्र त्यांच्या आरोग्यावरती सुद्धा या नदीतील या प्रदूषित पाण्याचा परिणाम होतो. वारंवार वल्गना करून देखील कुठल्याही प्रकारची या नदीच्या पात्रामध्ये सुधारणा होताना दिसून येत, त्यामुळे प्रशासन कुठेतरी उदासीन असल्याचं या ठिकाणी एकूणच पाहायला मिळत आहे. Suraj Kasbe, N D T V Marathi, Alandi देवाची.